Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
यश यादव आत्महत्या प्रकरण, तांबे ॲकॅडमीवर कोणाची श्रद्धा?
कारण मी आज माझं बाळ गमावलंय, उद्या कुठल्या आईनं बाळ गमवू नये. कारण माझं आज बाळ गेलंय का नाही ते मी काय म्हणजे काय त्रास भोगतोय हे मला माहिती आहे. आज माझा गोळा गेलाय, उद्या दुसऱ्या कुणाचा गोळा जाऊ नये ह्यासाठी मी लढते. माझं बाळ काय मी लढून माझं बाळ परत येणार नाही, पण माझ्यासारख्या आईंचं, माझ्यासारख्या बाळाचं म्हणजे शांत बाळांचं असे बळी जायला नको. प्रामाणिक बाळं जे असतात ना, जे अभ्यास करणारे, शांत निर्मळ मनाचे, त्या बाळांचे बळी जाऊ नये. तुमचे पेमेंट एवढं घेऊन जर मुलांना तुम्ही जर टॉर्चर करत असाल, असं काय घडलं तेव्हा माझ्या एवढ्या वेळेचं काय घडलं, एवढं टोकाचा निर्णय बाळाने घेतला.
इचलकरंजीतील श्रद्धा अकॅडमीमधील विद्यार्थी यश यादव वय 17 याने हॉस्टेलमधील बाथरूममध्ये गळफास लावून आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या पालकांच्यात संतापाची लाट उसळली आहे. यशची आई आसावरी यादव यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे दिलेल्या निवेदनात पोलीस तपासात गंभीर त्रुटी दाखवत महिला पोलीस अधिकारी माने यांच्यावर थेट संशय व्यक्त केला. तुमचं म्हणणं खरं असेल तर गुन्हा दाखल करू का, असा प्रतिप्रश्न करत अधिकाऱ्यांनी तक्रारच दुर्लक्षित केल्याचा त्यांचा आरोप आहे. मृतदेह बाहेर काढताच संबंधित बाथरूम तातडीने धुवून स्वच्छ करण्यात आले. साक्षीनिशी पंचनामा झाला नाही. तसेच गळफास कोण काढला, रुग्णालयात नेण्याची जबाबदारी कोणी घेतली, या मूलभूत प्रश्नांचीही चौकशी अद्याप झालेली नाही. परिणामी आत्महत्येचा गुन्हा नोंदवून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय का, असा संशय नागरिकांमध्ये व त्यांच्या पालकांच्यामध्ये बळावला आहे. दरम्यान अकॅडमीचे प्रमुख आप्पासाहेब तांबे यांनी महापालिकेची आरक्षित जागा 4 वर्षांपासून पार्किंगसाठी अतिक्रमित केल्याचा आरोप देखील उजेडात आला आहे. संबंधित नगररचना विभागाने 2 वर्षांपूर्वीच लेखी अहवाल सादर करून कारवाईची शिफारस केली होती. मात्र महापालिकेने नोटीस देण्यापलीकडे पुढे कोणताही ठोस उपाय केला नाही. सोशल मीडियावर तीव्र चर्चा सुरू होताच प्रशासनाने गडबडीत 24 तासांचा इशारा जाहीर केला, पण प्रत्यक्षात कोणतीच कारवाई न करता पथक माघारी फिरले. यशच्या मृत्यूनंतर विद्यार्थ्यांवर शारीरिक, मानसिक दबाव, मारहाण, वर्गातील भीतीचे वातावरण अशा अनेक तक्रारी पालकांनी सोशल मीडियावर उघडकीस आणल्या आहेत. या आरोपांमुळे अकॅडमीत श्रद्धा नव्हे तर अंधश्रद्धाच पसरली असल्याची टीका होत आहे. शहरातील पालक, नागरिक आता एकमुखाने स्वतंत्र न्यायालयीन चौकशी, तांबे सरांवर गुन्हा दाखल करणे आणि अतिक्रमण हटवण्यासाठी तात्काळ कारवाई करण्याची मागणी करत आहेत.
अन्यथा महापालिका पोलिसांची तांबे सरांवर अतिश्रद्धा असल्यानेच सर्व काही दडपले जात आहे, असा आरोप पालकांच्यातून होत आहे.
हा सगळा घटनाक्रम संशयास्पद आहे. म्हणजे मुळात काय झाले, जी घटना घडली आहे त्या घटना घडलेल्यापासूनचे पुरावे आणि ती परिस्थिती ही पोलिसांनी सुद्धा बघितलेली नाही आणि प्रशासन त्यांना कुठेतरी पाठीशी घालायचा प्रयत्न करते. आमच्या नातेवाईकांची सुद्धा टीम बी तिथं काम करते. उद्यापर्यंत जर हा गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही SP ऑफिसला स्वतः सगळे नातेवाईक आणि आमच्या काही पदाधिकारी जाऊन बसणार आहे. कारण हा सगळा घटना आपण ह्याचे पुरावे आम्हाला द्यायची वेळ यायला लागली आहे. म्हणजे जे तपासायचं आहे ते बाजूला राहिलं, पण ते कसं नष्ट करायचं यासाठी प्रयत्न व्हायला लागले. मुळात पंचनामा झाला, ती परिस्थिती बघत असताना ते टॉय, दोन्ही टॉय मुलाच्या ड्रेसला आणि एक आता स्वतः आमच्या सोबत आहे. मग दिलेला टॉय कुठल्या मुलाचा आहे किंवा त्या टॉयला फास्ट लागू शकतो का, हे परिस्थिती जर तिथं डेमो घेतला, प्रॅक्टिकल डेमो घेतला तर ती परिस्थिती शक्य नाही. बरेच प्रश्न अनुत्तर येतात. मग ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळाले तर हा घातपात आत्महत्या नसून हा 100% नियोजित खून आहे असं आमचं नातेवाईकांचं मत आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही CID चौकशीची सुद्धा मागणी करणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.